हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तुमची ताई पण अगदी मजेत आहे आणि रात्रभर अशी थंड थंड झालेली आहे. चला, स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना की मी एक वस्तू परचेस करत आहे, ते म्हणजे काय तर cooler. उन्हाळ्याच्या दृष्टीने cooler हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे, कारण नाशिकचं तापमान पण आहे ना इतकं वाढत चाललं आहे ना आता की cooler AC शिवाय पर्यायच राहिलेला नाही आहे. सिलिंग फॅन किंवा मग टेबल फॅन काही कामाची नाही आहेत. तर बघा, आता मी ना Symphony कंपनीचं हे 40 लिटरचं cooler घेतलेलं आहे आणि 2 रात्र झालेत, मला याचा खूप छान रिव्ह्यू मिळालेला आहे किंवा याचा खूप छान बेनिफिट्स मिळालेले आहेत. तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसोबत ते शेअर करते आणि सगळी डिटेलिंग तुमच्यासोबत शेअर करते. याचं बेनिफिट्स मला काय मिळाले, कसा आहे हा Symphony कंपनीचा cooler, तो सगळा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि अगदी युजफुल असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, माहितीपूर्ण असा व्हिडिओ झालेला आहे. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या कूलरची माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती व्यवस्थितपणे समजेल आणि तुम्ही हे प्रोडक्ट नक्की परचेस कराल याची मला गॅरंटी आहे. तर चला कंपनी बघूया आपण. मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की Symphony कंपनीचा मी cooler परचेस केलेला आहे, कारण की याआधी मी Symphony कंपनीचे कोणतेही प्रोडक्ट यूज केलेले नाही आहे. फर्स्ट टाईम घेतलेला आहे, पण त्याचा बेनिफिट्स मला अप्रतिम असा मिळालेला आहे. तर संपूर्ण आधी तुम्ही मॉडेल बघून घेऊ शकता. अतिशय नाजूक पद्धतीचं मॉडेल आहे. जास्तीत जास्त याची हाईट म्हणाल ना तर 3 ते 4 फीटचाच आहे, त्यामुळे जास्त जागा लागत नाही याला. तर चला नेक्स्ट पॉईंट बघूया. व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं की यासोबत आपल्याला 4 व्हील्स मिळतात आणि ते इझिली आपण त्याला अटॅच करू शकतो. आणि त्यानंतर ना खूप छान स्मूथ पद्धतीने मूव्ह होतात, हे 360 डिग्रीमध्ये मूव्ह होतात, इझी कॅरेबल आहे आणि वजनाला म्हणाल तर इतकं हलकं आहे ना हे cooler की बस. आणि जे व्हील्स दिलेले आहे ना तर त्यामुळे अतिशय स्मूथ पद्धतीने cooler हे आपलं मूव्ह ऑन होत असतं. चला सेकंड पॉईंट बघूया आता. वॉटर मेन म्हणजे सगळ्यात आधी की पाण्याचं आउटलेट इनलेट कुठून आहे कूलरचा, तो समोरच्या बाजूने आपल्याला या कूलरमध्ये पाणी टाकण्यासाठी समोरून ओपनिंग दिलेली आहे. हवं तर तुम्ही या ओपनिंगमधून बर्फसुद्धा टाकू शकता, त्याला वेगळा असा ट्रे दिलेला नाही आहे. सो इथूनच तुम्ही बर्फसुद्धा टाकू शकता, थंड पाणी टाकू शकतात आणि नॉर्मल पाणीसुद्धा टाकू शकतात. पण मी म्हणेल बर्फाचं जर पाणी टाकलं ना किंवा बर्फाचे तुकडे जर टाकले ना ते इतकी सुंदर इतकी थंड अशी हवा लागते ना की पूर्ण आपला जो रूम आहे ना तो पूर्णपणे थंडगार असा होऊन जातो. दुसरा पॉईंट म्हणाल तर हा cooler आहे ना किती स्क्वेअर फीट एरिया कवर करू शकतो, तर 180 to 190 square feet area आहे ना इझिली कवर करू शकतो. उन्हाळ्यात खूप छान थंडावा देऊ शकतो आणि जर थंड पाणी टाकले तर अजूनच खूप छान थंड हवा हा cooler देत असतो. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट म्हणजे जो मला स्पेशली खूप आवडला तो म्हणजे ना Symphony कूलरमध्ये तुम्हाला फॅन बघायला मिळत नाही तर ब्लोअर बघायला मिळतं. आणि फॅन आणि ब्लोअरमध्ये जर कंपेअर करायला गेलं तर मला ब्लोअर जास्त पद्धतीने आवडलं, कारण ब्लोअर फॅनच्या कम्पॅरिझनला बघायला गेलं तर जास्त हवा देतं, त्यामुळे मला ह्या कूलरची हा एक पॉईंट खूप आवडला. मध्ये तुम्ही बघू शकता ब्लोअर लावलेला आहे आणि फॅनला कसे तीनच विंग असतात, ब्लोअरला भरपूर सारे असे पाते दिलेले असतात, त्यामुळे छानशी हवा ही बाहेर फेकल्या जाते आणि कूलरमधून छानशी थंडावा मिळतो. त्यानंतर ब्लोअरसोबतच याला विंग्स पण दिलेले आहे, जे हवा खेळती ठेवण्याचं काम करतं. ते म्हणजे अशा डायरेक्शनमध्ये फिरतं ना, तुम्ही जसं पद्धतीने हात दाखवते त्या पद्धतीने ते अशा डायरेक्शनमध्ये फिरतं, तर आपल्या रूममध्ये जिथे हवा हवी असेल तिकडे ते हवा आपल्याला म्हणजे पास करत असतं. सो हा एक पॉईंट पण खूप छान आहे. त्यानंतर बघा वरती दोन बटन्स दिलेले आहे. हे बटन्स पूर्णपणे आपले कूलरचं ऑपरेटिंग करत असतात. तर इथे हाय, मीडियम, लो अशा पद्धतीने आपल्याला हवा कशी पाहिजे ना त्या पद्धतीने आपण हे ॲडजस्टमेंट करू शकतो. त्यानंतर ह्या साईडला दिलेलं आहे ऑफचं पण बटन आहे, ते कूल आहे, स्विंग कूल आहे आणि स्विंग आहे. जर तुम्हाला फक्त कूल म्हणजे फक्त पाण्याची हवा हवी असेल तर तुम्ही फक्त स्विंग करू शकता. तुम्हाला परत स्विंग आणि कूल हवा असेल म्हणजे पाण्याची हवा पण थंड हवा आणि हवा खेळती राहण्यासाठी पाहिजे नसेल तर ते सुद्धा बटन तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे असे बारीक बारीक असे होल दिलेले आहे, जेणेकरून इथून आपली गरम हवा ही बाहेर फेकल्या जाते. आणि त्यानंतर इथे बघा I pure technology दिलेली आहे, म्हणजे कधी कधी आपल्याला जास्त हवेने श्वासोश्वास करायला त्रास होतो, तो या अशी स्मूथ हवा या कूलरमधून आपल्याला मिळते, त्यामुळे आपल्याला श्वासोश्वास करायला सुद्धा त्रास होत नाही. त्या पद्धतीचं स्टिकर दिलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपलं इलेक्ट्रिक जे बिल असतं ते, तर पॉवर सेवर टेक्नॉलॉजी यामध्ये ॲड असल्यामुळे या कूलरने आपल्याला जास्त लाईट बिलसुद्धा येणार नाही आहे. हा महत्त्वाचा पॉईंट इथे यांनी दिलेला असल्यामुळे खूप छान हे कूलर आहे. मला तर बेनिफिट्स हा सगळ्यात महत्त्वाचा वाटतो की आपलं लाईट बिल कसं कमी येईल इलेक्ट्रिक वस्तूने, तेच आपण बघत असतो. तर अशा पद्धतीचं हे कूलर आहे. आता आपण बॅक साईडला येऊया. बॅक साईडला बघा अशा पद्धतीचं मॉडेल आहे, अशा पद्धतीने याची रचना केलेली आहे. इथे हनी कॉम्पॅड दिलेला आहे, म्हणजे जाळी क्वालिटी खूपच छान आहे. तो रिमूव्ह करायचा असेल तर इथे दोन स्क्रू दिलेले आहे, तिथूनच आपण म्हणजे ओपन करू शकतो. कसं आहे की धुळीने ही जी जाळी आहे ती खराब होऊ शकते, त्यामुळे हवा पास होणार नाही, गार हवा आपल्याला लागणार नाही, हवाच लागणार नाही कूलरमधून. त्यामुळे हे जे स्क्रू आहे ते रिमूव्ह करून घ्यायचे आणि ही जाळी आपण स्वच्छ वगैरे करून पुन्हा अटॅच करू शकतो. सो हा पॉईंट पण एकदम छान आहे. इझिली ही जाळी जी आहे ती रिमूव्ह होऊ शकते. त्यानंतर इथे बघा खालच्या साईडला एक आपल्याला वॉटर टँकचा पॉईंट दिलेला आहे, म्हणजे ओव्हरफ्लो. समजा जर तुमची टाकी जी आहे ती जास्त ओव्हरफ्लो झाली तर इथून पाणी आपलं बाहेर पडायला सुरुवात होते, जेणेकरून आपल्याला समजतं की टाकी ही ओव्हरफ्लो झालेली आहे आणि ते पाणी असं ह्या पद्धतीने आउटलेट होत असतं. तर त्यानंतर इथे खाली दिलेलं आहे बघा, रिमूव्ह प्लग टू ड्रेन. आता याचा काय उपयोग आहे, खालच्या साईडला एक आपल्याला प्लग दिलेला आहे, तो आपण इझिली रिमूव्ह करू शकतो. त्याचं बेनिफिट असं आहे की जेव्हा आपण पाणी टाकी जे कूलरच्या टाकीमध्ये जे पाणी साचतं ना, ते खूप दिवसाचं वगैरे असते, तर त्याच्यामध्ये मच्छर वगैरे होऊ शकतात. तर ते पाणी आपल्याला आउटलेट करण्यासाठी तिथून तो एक पॉईंट दिलेला आहे, तो पण एक छान पॉईंट दिलेला आहे, तो पण मला फार आवडला. त्यानंतर बघा इथे किती लिटरचा आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली आहे, मेड इन इंडिया आहे का चायना आहे ते सुद्धा दिलेलं आहे, वॅट्स दिलेला आहे, संपूर्ण माहिती बॅक साईडला दिलेली आहे. मॉडेल नेम म्हणाल तर हाय फ्लो 40चं मॉडेल नेम आहे. त्यानंतर मंथ आणि इयर दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा मेड इन इंडिया असल्यामुळे हा मी परचेस करायला मला काही हरकत वाटली नाही. तर अशा पद्धतीचा हा cooler आहे, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे कस्टमर केअर नंबर दिलेला आहे, हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून इथे त्यांची सर्व्हिस सेंटरवाले येतात आणि आपलं कूलरला काही प्रॉब्लेम झालेला असेल तर इझिली आपल्याला सर्व्हिस त्यांची अवेलेबल होऊन जाते. त्यासाठी हा नंबर पण दिलेला आहे. सो अशा पद्धतीचे जे स्टिकर दिलेले आहेत ना, ते खूप बेनिफिट असे स्टिकर इथे लावलेले आहे. तर चला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आता शेअर करायचा तो म्हणजे जेव्हा आपल्या कूलरमध्ये पाणी नसतं, ओके, कूलरमध्ये जेव्हा पाणी नसेल त्यावेळेस तुम्ही जे बटन आहे ते स्विंग आणि कूलवरती अजिबात ठेवायचं नाही, फक्त स्विंगवरती ठेवायचे. त्याचं कारण असं की कूलरमध्ये जर पाणीच नसेल तर पाणी खेचण्याचं काम कोण करणार ना, मशीनवरती दाब येणार आणि त्यामुळे आपलं cooler हे लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पाणी जर तुम्हाला थंड हवा नसेल लागत त्यावेळेस तुम्ही स्विंगवरतीच फक्त ठेवायचं आहे. मटेरियल अगदी सॉफ्ट, म्हणजे मटेरियल जर बात कराल तर मटेरियल अगदी छान आहे आणि 1 इयरची वॉरंटी दिलेली आहे याला. या कूलरची वॉरंटी जर म्हणाल, गॅरंटी म्हणाल तर ही 1 इयरची दिलेली आहे. त्यानंतर त्याच्या साईडला पाण्याचं दिलेलं आहे, पाणी आपण कुठपर्यंत कितपर्यंत भरलेलं आहे ते सुद्धा दिलेलं आहे. टाकी पूर्णपणे भरू शकतो, पण शक्यतो पाणी हे जिथपर्यंत त्याची कॅपॅसिटी दिलेली आहे तिथपर्यंतच याचं पाणी भरायचं आहे. तर चला आता मी तुम्हाला बोलले होते व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला दाखवते की हा किती इझिली मूव्ह ऑन होऊ शकतो. प्रूफशिवाय कोणी घेत नाही, बरोबर की नाही? तर मी तुम्हाला आता प्रूफ दाखवते. हे बघा, अगदी म्हणजे मी तुम्हाला पाण्याची पातळी दाखवली, कूलरमध्ये तेवढं पाणी भरलेलं असून सुद्धा तो बघा किती इझी मूव्ह होतोय. सो हा एक बेनिफिट्स मला खूप आवडला, कारण की हेवी नाही आहे जास्त, पाणी भरल्यानंतर सुद्धा तो त्या व्हील्स इतके स्मूथ आहे ना, तर अगदी इझिली तो मूव्ह ऑन होऊ शकतोय. तर चला आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे याची हवा कशी मिळते ते आपण बघूया. आता तुम्हाला मी डायरेक्ट फील नाही करू शकत, त्यामुळे बघा अगदी लो फ्लेमवरती मी केलेला आहे, लोवरती बटन केलेलं आहे, तरी तुम्ही हवा बघू शकता. हायवरती पण दाखवते, मीडियमवरती पण दाखवते, पण सध्या लोवरती केलेला आहे तरी तुम्ही रुमाल बघू शकता किती उडतोय. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एक माझ्या पद्धतीने होईल तसा डेमो देण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर लोवरती होतं, आता मीडियमवरती मी तुम्हाला दाखवते की कशी हवा मिळते. सो तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताच आहे, तोपर्यंत सांगेल की मी माझ्या सोप्या साध्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, की ह्या वस्तूचा रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला तो समजला असेल आणि आवडला पण असेलच. तर मला तर खूप छान वाटला हा जो काही Symphony कंपनीचा cooler आहे तो. आणि याचा रेट म्हणाल तर सॉरी, मी तुम्हाला रेट सांगण्याचंच विसरले. याचा जर प्राईज म्हणाल तर हा मला 7,000ला मिळालेला आहे. सो अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे आणि जास्तीत जास्त घरामध्ये 4-5 लोकांसाठी सफिशियंट आहे. आणि स्क्वेअर फीट तर मी तुम्हाला सांगितलं की हा किती स्क्वेअर फीट जागा म्हणजे कवर करतो. खूप सुंदर आहे, मला फार आवडला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग युजफुल झाला असेल. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.